नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. केंद्रातील मोदी सरकारने लोकसभा निवडणुकीच्या आधी म्हणजे आपल्या दुसऱ्या कार्यकाळामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला होता. मार्चमध्ये झालेल्या या निर्णयान्वये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता हा शेहेचाळीस टक्के इतका होता. मात्र यामध्ये चार टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. म्हणजे हा महागाई भत्ता आता पन्नास टक्के इतका झालेला आहे. मार्च महिन्यात याचा निर्णय झाला असला तरी ही वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच लागू आहे. दरम्यान आता केंद्रातील मोदी सरकार आपल्या तिसऱ्या कार्यकाळामध्ये जुलै महिन्यापासूनचा महागाई भत्ता सुधारित करणार आहे. ए I C P आयच्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता हा ठरवला जात असतो. दरम्यान या चालू वर्षातील जानेवारी ते जून या कालावधीतील ए I C P आयची आकडेवारी पाहून महागाई भत्ता ठरणार असतो. परंतु आतापर्यंत जानेवारी ते एप्रिल या महिन्याचीच आकडेवारी समोर आलेली आहे. मे महिन्याची आकडेवारी जून अखेरपर्यंत समोर येईल. तरी आता मे आणि जून या दोन्ही महिन्यांची आकडेवारी सोबतच येऊ शकते असा अंदाज आहे. ही आकडेवारी समोर आल्यानंतर जुलै महिन्यापासून महागाई भत्ता किती वाढणार हे स्पष्ट होईल. दुसरीकडे महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढलेला नाही. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील पन्नास टक्के करणे अपेक्षित होते, मात्र तसे घडले नाही. केंद्रातील सरकारने महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेऊन आता चार महिने पूर्ण झालेले आहेत. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शेहेचाळीस वरून पन्नास टक्के करण्याबाबतचा जी आर कधी निघाला हा मोठा सवाल उपस्थित झालेला आहे. दरम्यान याच संदर्भातील एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय कधी होणार याची तारीख आता निश्चित झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्याच्या विधिमंडळामध्ये सध्या सुरू असलेले पावसाळी अधिवेशन संपेपर्यंत राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय अंतिम केला जाणार आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव यांनी याबाबतचा शासन निर्णय अकरा जुलैपर्यंत काढला जाईल असे म्हटले आहे. दरम्यान जर या कालावधीत याबाबतचा शासन निर्णय निघाला नाही तर जुलै अखेरपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये याचा जी आर निघण्याची शक्यता आहे. जर जुलै महिन्यात राज्य कर्मचारी महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के पन्नास टक्के करण्याबाबतचा जी आर निघाला तर जुलै महिन्याच्या पगारासोबतच याचा रोख लाभ सुद्धा मिळणार आहे. मात्र ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू असणार आहे. यामुळे जानेवारी ते जून या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कमही त्या कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.